श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळ म्हणजेच शिवस्मारक यांच्या वतीने रथसप्तमी निमित्ताने शुक्रवार 16 फेब्रुवारी रोजी सांघिक सूर्यनमस्कार स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. 16 फेब्रुवारी रोजी सकाळी 7 वाजता नवी पेठ येथे या स्पर्धा होतील. वैयक्तिक, शाळा, क्रीडा मंडळे, संस्था या स्पर्धेत सहभागी होऊ शकतील. यातील विजेत्यांना पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. स्पर्धकांना सहभागाचे प्रमाणपत्रही देण्यात येईल. याचबरोबर स्पर्धकांना हरिभक्त परायण शिरीष महाराज मोरे लिखित शिवराज्याभिषेक हे पुस्तक भेट देण्यात येणार आहे. आज पत्रकार परिषदेत शिवस्मारकचे अध्यक्ष रंगनाथ बंकापुरे यांनी ही माहिती दिली. यावेळी पदाधिकारी गंगाधर गवसने, धनंजय कुलकर्णी, मल्लीनाथ होटकर आदी उपस्थित होते.
आपण वेगवेगळ्या यामध्ये प्रयोग केले. सुरुवातीला ह्या स्पर्धा घेत असताना आपण संख्यात्मक बाबीवर जोर द्यायचो. त्या त्या शाळांमध्ये सर्वांकडून सूर्यनमस्कार लावून घ्यायचे. संख्यात्मक म्हणजे इतकं की काय काय मुलं तर 700, 800, हजारापर्यंत सूर्यनमस्कार सर्वांकडून केले. तर थोडंसं यामध्ये बदल म्हणून एक रचनात्मक, स्वरबद्ध अशा पद्धतीनं सूर्यनमस्कार यावे असा एक म्हणजे विषय पुढे आला, एक संकल्पना आली. त्याप्रमाणे आपण एक ध्वनिफीत तयार केली आणि त्याच्या आधारावर या स्पर्धा घ्याव्या. 10 सूर्यनमस्कार, 13 मंत्र, म्हणजे 13 सूर्यनमस्कार एकूण घालायचे. 10 अंकामध्ये जे सूर्यनमस्कार घातले जाते. तर हे करत असताना आतापर्यंत जर आपण बघितलं तर 800 गटांनी म्हणजे शाळांनी किंवा खुल्या गटांनी यामध्ये आपला सहभाग नोंदवलेला आहे आणि जवळपास 26,000 27,000 तरुणांनी यामध्ये भाग घेतलेला आहे. हे सगळं सामुदायिक राहील आणि जे काय स्पर्धा होतील त्यामध्ये सामुदायिक ज्यांच्या संघाचं उत्तम सूर्यनमस्कार सादरीकरण झालेलं आहे त्यांना आपण बक्षीस देणार आहोत. आणि ही बक्षिसं दोन गटातून, एक शालेय गट, एक खुला गट, 5,000, 3,000, 2,000 असं बक्षिसाची रक्कम राहील. 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर. आणि हे घेत असताना आपण सर्वांना सहभाग प्रमाणपत्र सुद्धा देणार आहोत आणि विजेत्या संघांना ट्रॉफी देण्यात येईल. दिनांक 16 फेब्रुवारी रोजी सकाळी 7 वाजता नवी पेठ येथील शिवस्मारकच्या पटांगणामध्ये या स्पर्धेची सुरुवात होईल. तर असं एकूण आपलं हे स्वरूप आहे.